सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे होळी, म्हणजे शेवटची होळी, अर्थातच होम. त्यासाठी आता आलो आहे मंदिरामध्ये, पोरांची वाट बघतोय कारण जायचं आहे आता रानामध्ये लाकडं आणण्यासाठी. तर मंडळी, होळीचा सण हा प्रामुख्याने कोकणात मोठ्या प्रमाणात साजरा होतो. फाल्गुन महिन्यात येणारा शिमगोत्सव हा शेतकरी वर्गाच्या निवांत काळात येतो. ह्या काळात कसं शेतीची कामे झालेली असतात, जसं की भाजावळ सर्व लोकांनी भाजून घेतलेले असतात आणि मग त्यानंतर 6 ते 7 जूनपर्यंत पेरणीचा काळ असतो. मग तोपर्यंत शेतकरी वर्गाला आराम असतो. मग ह्या काळातच शिमगोत्सव साजरा केला जातो. कोकणामध्ये प्रामुख्याने शिमगोत्सव हा 10 ते 15 दिवसाचा असतो, कारण शिमगोत्सव झाल्यानंतर पालखी सोहळा असतो. आमच्या गावात तर पालखी सोहळ्यामध्ये 5 ते 6 दिवस पालखी ही मानकऱ्यांच्या घरी जाते आणि त्याच्यानंतर मग गावामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन भाविकांना पालखीचं दर्शन घेता येतं. त्यामुळे एक शिमगोत्सवात एक वेगळीच मजा असते. विविध नृत्यांचे सादरीकरण हा एक शिमगोत्सवातील अविभाज्य घटक आहे. कोकणामध्ये काटखेळ, डेरा नृत्य, जाखडी नृत्य, त्याचबरोबर बरेचसे पुरुष मंडळी हे स्त्रीवेश धारण करून तमाशा, त्याचबरोबर भारुडं, त्याचबरोबर संकासूर अशा प्रकारचे बरेचसे खेळ हे कोकणामध्ये शिमगोत्सवात खेळले जातात. आणि होमासाठी बघा ना, प्रत्येक घराघरातून एक एक लाकूड आणण्याची पद्धत असते आमच्या गावामध्ये. आमच्या गावामध्ये नाही, कोकणातील प्रत्येक गावात ही परंपरा असते. आणि मग नंतर गावातली पुरुष मंडळी सगळी लाकडं आणण्यासाठी रानामध्ये जातात. बघा, अशा प्रकारे गावातली प्रत्येक व्यक्ती घरातून एक एक लाकूड आणून होळीच्या चोंड्यात टाकत असतो होमासाठी. आता चाललोय लाकडं आणायला. हे बघा, ही शेवर आहे, ही सुकलेली आहे पूर्ण, हिला तोडायची आता. हा, कडकच.
अजून या पाहिजे होती. आता रशी हलव फक्त. रशी हलव म्हणजे जाईल खाली ते. हा. असं झटका दे बरोबर, असं ते जातो का एक. लांब आहे. अरे काय उडू दे, शेंडा केवढा लांब आहे बघ. मग तेच बोलते, लांब वडा हो.
पडायचं अंगावर.
ए, सोडा, ए, डबल पकडा.
आता आलोय आम्ही हेटवणे खिंडीमध्ये. पडलेली जेवढी सुकं लाकडं आहेत तेवढी सगळी काढतोय. लोकांसाठी बघा वडापाव मागवलेला नाश्त्यासाठी. सगळेजण नाश्ता करून घेतात कारण मेहनत भरपूर आहे आज. सगळे लाकडं खेचायचे आहेत.
सर्कल सर्कल जास्त माणसं पाहिजे, माझं गरज नाही आता जास्त. एक काम करू आपण, आता बघू आता. हे सत्य पुढं माणसं पाहिजे.
थांब थांब.
नाही नाही, ह्याला ह्याला
चल घे, चल. अरे अडकला ना मी तुला काय बोललो?
पुढे आता डायरेक्ट. ए, तुम्ही असं फिरवा असं.
ए, तोडू नको.
इकडे फिरव इकडे.
ए, नको नाही रे, सरळ येऊ दे रे. कशा फिरव? सरळ येऊ दे, सरळ येऊ दे.
लागतंय ना हा बाबू, आबा. थोडासा होऊ दे, थोडासा.
हा, थोडा घे, चल. ए, चल, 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 ए, धर.
ए, फिरवा रे. फिरवा ना ते. तू एकटाच आहे, मग तू इथे.
हे कसं पकड पकड दोन्ही हाताने.
हा, हा, हा. चल. ए, उचल.
उचल ना.
खाली लागलं, खाली लागलं रे.
ए, सरळ नका येऊ इकडे ये, सध्या या साईडला घे. ए, थांब, थांब. हा, घे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे जा त्या साईडला, जा. त्या साईडला जा.
इकडे ये, त्याला इकडे ये. ये, घुमायचं काय? घुमायचं इथं. ए, ए, त्याला
दोन चार लाकडं आम्ही आता पोचवलेत ट्रेलरवरून. तर इथं पण जाम मोठं लाकूड आहे. आम्ही कोणत्या झाडांची कत्तल नाही करत. जे काही आहे ते सुकी, जे पावसाळ्यात पडलेली झाडं आहेत तीच आम्ही घेऊन जातो.
एवढी मेहनत. ए, घ्या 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 संजय.
ए, घ्या. ए, आलं घ्या.
सांग भले.
लाव तुझा.
ए, खेचा खेचा.
नाही.
ए, खेचा खेचा.
आता आम्ही बघा हे लाकडं चढवण्यासाठी हा ट्रेलर थांबवला आहे आणि त्या ट्रेलरवरती चढवणार आहे. हा बघा, हे लाकूड चढवण्यासाठी आणि पुढे एक आहे, पुढे एक मोठा आता काढलाय, तो चढवण्यासाठी हा ट्रेलर थांबवलाय. आणि बघा लाकडं घेऊन पोचलो आता होळीच्या सोंड्यात.
नाही, तिथं अशी उभी करा. हे खालनं उचलतायत, खालून कशाला उचलताय?
होमाची तयारी चालू आहे. बघा गावातले सगळे लोक होमाची तयारी करतायत.
सोडू नका खालून, नाही तर.
ते हरू निशाणी घे, निशाणी.
पोरगी होऊ दे, मग तेल पेट काय लावू शकतो लाव. आलो आंघोळ परत आंघोळ घातला. तिथनं आलो, गेलो परत गाडीला किक मारली, तीच कामावर गेलो. बघितलं ना लवड कामावर घरी गेलो. आता घरी कपडे चावी ठेवली, खाली आलो गाडी.
पण केस कापले ते.
बरोबर आहे, कारण इथून असं निघून निघून जाणार. पण जरा माहिती आहे ते पण असं प्रॉब्लेम.
हे नाही केलं नाही.
हो तेच ना, कुणी रंगवला? कुणी रंगवला?
लावलं.
ए कुणी रंगवला? तू काय?
याला जो तोंडात भरला माझ्या कलर.